नमस्कार, आज 9 मार्च 2024, वार आहे शनिवार. लोकसत्ता आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, शिंदे आणि पवार नाराज, मित्रपक्षांच्या अधिक जागांसाठी आग्रह, भाजपकडून 30 आणि 32 जागांवर दावा करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. म्हणजे पहा, सर्वांना माहिती आहे महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. मग महायुतीमध्ये किंवा BJP सोबतचे जे मित्रपक्ष आहेत त्यामध्ये प्रमुख आहेत एकनाथ शिंदे यांची शिवसेना, त्यानंतर अजित पवार यांची NCP. Okay, मग झालेलं काय पहा, नुकतेच अमित शहा महाराष्ट्रामध्ये येऊन गेले. मग महाराष्ट्र दौऱ्यावर असताना त्यांनी जे मित्रपक्ष आहेत दोन, NCP आणि शिवसेना, यांना थोड्याशा कमी जागा देण्याचा वगैरे त्यांनी म्हणजे तशा पद्धतीने इच्छा व्यक्त केली किंवा म्हणजे त्यांनी डायरेक्टली सांगण्याचा प्रयत्न केला. मग पहा, यावरती जे शिवसेनेचे आणि आपले NCPचे जे खासदार आहेत, सध्याला जे त्याच्या जिल्ह्यामधून जे खासदार आहेत ना, त्यांची तिकीटं कापली जाण्याची इथं शक्यता जास्त वर्तवली जात आहे, बरोबर. मग पहा, यांना जर तिकीट मिळालं नाही तर मग या गटामध्ये राहण्याचा यांना फायदा काय आहे? ओके, त्यामुळे BJPवर सध्याला हे थोडंसं शिंदे आणि पवार हे नाराज आहेत. मग यांचा दौरा आता दिल्लीमध्ये आहे. मग पाहूयात की हे कशा पद्धतीने प्रकरण वगैरे पुढे जाईल. आता ही महाराष्ट्र स्पेसिफिक न्यूज होती त्यामुळे मी घेतलेली आहे, बाकी आपल्यासाठी काही गरजेची नाही. त्यानंतर रोहित पवार यांच्या कंपनीवर म्हणजे EDची टाच वगैरे हे आलेली आहे, पण ही पण न्यूज आपल्यासाठी काही कामाची नाही, स्किप करू शकतो. त्यानंतर एक बेस्ट न्यूज म्हटलं तर घरगुती गॅस सिलेंडर 100 रुपयांनी स्वस्त झालेला आहे, केंद्र सरकारचा आपल्याला दिलासा देण्यात आलेला आहे. ओके, मग आता हे निवडणूक आहे त्यामुळे आहे की काय, आता पहा तुम्ही जर पाहिलात ना, पंतप्रधान नरेंद्र मोदी दररोज म्हणजे नवीन नवीन काहीतरी उद्घाटन वगैरे करत आहेत. ते प्लीज आता सध्याला तेवढं पण परेशान होऊ नका, कारण पहा ते डायरेक्टली इलेक्शन इयर आहे, त्यामुळे हे तर होणारच आहे. ओके, व हे एकदाच एका मॅगझिनमधून वगैरे हे तुम्हाला कव्हर करायचं आहे, कारण न्यूजपेपरमध्ये तेवढ्या आपण बातम्या येत नाहीत व छाटपूट जर बघत बसलो आपण तर आपलं सिलेबस राहून जाईल, त्या निमित्ताने मी हे घेत नाही आहे. पण पहा, अगदी नरेंद्र मोदी दररोज नवीन नवीन उद्घाटन करत आहेत, त्यांना प्लीज एकदा मॅगझिनमधून परीक्षेला जाताना ना मॅगझिनमधून तुम्हाला हे वाचून जायचं आहे. ओके, एक तुमचं हे बॅकवर्ड लिंकेजेस असेल किंवा एक होमवर्क असेल असं तुम्ही लक्षात ठेवा, हे एकदाच तुम्हाला पाठ करून जायचं आहे. आता पहा, मार्च महिना आहे, 15 तारखेपर्यंत आचारसंहिता नक्की लागेल, मग त्याच्यानंतर आपण ते नक्की रीड करत बसूयात. ओके, त्यानंतर पुढे चला, सुधा मूर्ती यांचे राज्यसभेसाठी नामनिर्देशन. म्हणजे पहा, राज्यसभेमध्ये आता एक बॅकवर्ड लिंकेजेस इथून घेतो मी. तर पहा, राज्यसभेवर राष्ट्रपती किती जणांना नियुक्त करतात किंवा नामनिर्देशित सदस्य म्हणून किती जणांना पाठवतात हे तुम्ही उत्तर मला नक्की द्यायचं. काल काही विद्यार्थ्यांनी उत्तराखंड उत्तर बरोबर दिलेलं होतं, म्हणजे जिम कॉर्बेट नॅशनल पार्क कुठं आहे तर त्याचं उत्तर आहे उत्तराखंड. 2 वर्ष झालं ते चर्चेत आहे, त्यानिमित्ताने हे गरजेचं आहे. त्यानंतर आता बॅकवर्ड लिंकेजेस म्हणजे राज्यसभा इलेक्शन्स. राज्यसभा इलेक्शनमध्ये कशा पद्धतीने ते व्होट वगैरे दिले जातं, म्हणजे सिंगल ट्रान्सफरेबल व्होट असतं, ते लक्षात ठेवा, म्हणजे त्यावरून प्रश्न येतात, UPSCने पण त्याच्यावर प्रश्न विचारले आहेत. ओके, त्यानंतर राज्यसभेवर राष्ट्रपती किती जणांना नामनिर्देशित करतात किंवा नियुक्ती करतात डायरेक्टली राष्ट्रपतीकडून, ते तुम्ही एकदा पाठ करून ठेवा. ओके, त्यानंतर राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीच्या इलेक्शनमध्ये हे व्यक्ती भाग घेतात किंवा नाही घेतात हे पण तुम्हाला सांगायचं आहे. ओके, थोडंसं जास्त होमवर्क दिलेलं आहे मी, पण पहा बॅकवर्ड लिंकेजेस आहे. यावर्षी तुम्हाला पण माहिती आहे अशोक चव्हाण पण गेलेत राज्यसभेवर, त्यामुळे सध्याला महाराष्ट्रामध्ये थोडीशी घडामोडी चालू आहे. त्यानिमित्ताने आगामी राज्यसेवा जी आहे त्या परीक्षेला विचारलं जाऊ शकतं, यासाठी बॅकवर्ड लिंकेजेस एकदा करून ठेवा. त्यानंतर आता पहा, आता एखाद्या स्त्रीचं लग्न झालं, ओके, मग लग्न झाल्यानंतर त्याला पुरुषाचं म्हणजे त्या स्त्रीला, आता जर बेस्ट उदाहरण जर म्हटलं ऐश्वर्या राय, ओके, मग त्याच्या पुढे त्यांनी बच्चन लावतात, बरोबर आहे, किंवा प्रियंका गांधी त्यांच्यानंतर वाड्रा येतं. ओके, मग आता हीच सिस्टीम आहे. मग आता यांना जर हे नाव बदलायचं असेल किंवा प्रियंका फक्त गांधी, प्रियंका गांधीच फक्त नाव जर पाहिजे असेल त्यांना, किंवा ऐश्वर्या राय यांना फक्त ऐश्वर्या राय असंच जर नाव पाहिजे असेल, बच्चन नको असेल ना, तर त्यांना काय करायचं आहे, पतीची संमती घ्यावी लागणं गरजेचं करण्यात आलेलं आहे. पूर्वी पहा यांनी डायरेक्टली प्रियंका गांधी अशा पद्धतीने पूर्वी नाव लावून वगैरे ते म्हणजे डॉक्युमेंट वगैरे साईन करू शकत होते. किंवा पहा आता जर बेस्ट उदाहरण जर म्हटलं, आपल्यापैकी एखादी मुलगी आहे जिचं शिक्षण झालेलं आहे व तिला सर्व्हिसमध्ये वगैरे नोकरी लागली, म्हणजे आता तसंच घेऊयात आपण प्रियंका गांधी यांचंच उदाहरण घेऊयात, म्हणजे कोणाला ठेस पोहोचणार नाही अशा पद्धतीने पहा. तर फक्त मला डायरेक्टली सुचलं त्या निमित्ताने घेतोय. तर पहा प्रियंका गांधी या शिकलेल्या आहेत, त्यांच्या TCवरती वगैरे तेच नाव आहे व तेच कंटिन्यू झालं. दहावीची जी सनद वगैरे असते SSCची वगैरे त्यावरती पण तेच नाव आहे. मग त्यांना लागली नोकरी, ओके, मग नोकरी लागल्यानंतर त्यांचं सर्व्हिसमध्ये नाव काय जाणार आहे, प्रियंका गांधी असंच नाव जाईल, बरोबर आहे. मग पहा प्रॉब्लेम कुठे येते, मग नोकरीमध्ये त्यांचं हेच नाव वगैरे असतं, याच्यात काहीच समस्या नाही, मग सगळे डॉक्युमेंट वगैरे तेच असतात. पण ज्यावेळेस लग्न होतं, नोकरी लागल्यानंतर जेव्हा लग्न होतं त्यावेळेस यांचं नाव काय झालं, वाड्रा, त्यांच्या पतींचं नाव होतं वाड्रा. मग प्रॉब्लेम कुठे झाली पहा, इथे सर्व्हिसमध्ये जे सर्व्हिसला लागणारे जी SSCचे डॉक्युमेंट वगैरे होती ती सगळी प्रियंका गांधी गांधी या नावावर होती. तर आता पुढे काय होणार आहे, ते वाड्रा या नावावर होतील. म्हणजेच काय तर समस्या काय झाली पहा, आधार कार्ड जे असेल ना ते कोणाचं झालेलं आहे, वाड्रा यांचं झालं, बरोबर ना. I hope तुम्हाला क्लिअर होत आहे, कारण मॅरेज सर्टिफिकेट वाड्रा या नावाने बनेल, मग आधार कार्ड पण नाव तेच येईल. त्यानंतर मतदान कार्ड, ओके, मतदान कार्ड पण काय होईल, वाड्रा या नावाने होईल. मग पहा त्यांना जेव्हा पासपोर्ट वगैरे काढायचं असतं ना, किंवा पासपोर्टसाठी तेव्हा पासपोर्टसाठी जेव्हा ते अप्लाय करतील त्यावेळेस प्रॉब्लेम काय येईल पहा, इथे वाड्रा आहे की गांधी आहे यामध्ये थोडीशी समस्या येईल, कारण SSCवरती काय आहे, गांधी आहे, पण इकडे आधार कार्डवरती वाड्रा आहे. मग आता हे अशा पूर्वी चालायचं, मग तुम्हाला गॅझेटियरमध्ये वगैरे ते नाव थोडंसं आपण काय एक्सचेंज वगैरे करून घेऊ शकत होतो पूर्वी याच्या. पण आता सध्याला केंद्र सरकारने अगदी एक नवीन अधिसूचना काढली, म्हणजे एक नवीन GR काढलेला आहे. त्या GRनुसार त्यांनी काय म्हटले आहेत पहा की जर तुम्हाला हे वाड्रा आडनाव काढून टाकायचं असेल व फक्त तुम्हाला गांधी जर आडनाव ठेवायचं असेल, आता जे पासपोर्ट वगैरे आहे, पासपोर्टमध्ये त्यांनी अप्लाय केल्यानंतर मी सांगितलं ना आताच गॅझेटियरची वगैरे पद्धत होती, पण आता तसं नाही आहे. तर त्यांनी काय म्हटलं पहा, केंद्र सरकारचं नवीन GR आलेला आहे, त्यांनी काय म्हटलेलं की वाड्रा जर तुम्हाला हटवूनच टाकायचं असेल पूर्ण, तुमचं लग्न झाल्यानंतर तुमचं जे सासरीकडलं आडनाव आहे ते पूर्ण जर काढून टाकायचं असेल ना तर तुम्हाला पतीची परमिशन घेणं बंधनकारक आहे. आता इथे पहा, पतीची परमिशन म्हटल्यानंतर इथं काय परत होणार आहे, तर अगदी एकीकडे आपण काय म्हणत आहोत, स्त्री पुरुष तुलना, ओके, स्त्री पुरुष ह्या समान वगैरे तशा पद्धतीने आपण म्हणत आहोत, व दुसरीकडे आपण काय करत आहोत की स्त्रियांना थोडंसं कमी लेखण्याचा प्रयत्न इथं चालू आहे. म्हणजे पहा, पती देईल का परमिशन, आता अगदीच साहजिकच आहे, काही ठिकाणी तर पहा डोमेस्टिक व्हायलन्स वगैरे होतं व पतीचं जेव्हा युगो वगैरे तिथं हर्ट होईल त्यावेळेस पत्नी पुढे जात आहे म्हणून तो कदाचित संमती पण देणार नाही ना. मग हीच समस्या इथं तयार झालेली आहे नवीन GRमुळे. व पहा, कालच आपलं काय होतं, महिला दिवस होता, आंतरराष्ट्रीय सॉरी जागतिक महिला दिन आहे व जागतिक महिलाच्या दिनी जर अशा पद्धतीने जर केंद्र सरकारचा नवीन GR आलेला असेल तर हे अगदी चुकीचं आहे. पहा, आता याबद्दलच ना लेख पण आलेला आहे, त्या लेखमध्ये पण तेच दिलेलं आहे. आता आपल्या महाराष्ट्राचा जर किंवा आपल्या देशाचा जर विचार केला, सावित्रीबाई फुले म्हणजे यांनी लढा दिलेला आहे स्त्री शिक्षणासाठी वगैरे, व तोच लढा आपण काय करतो, बॅकफायर करून आपण परत एकदा पतींच्याच हातात वगैरे देत आहोत की काय, ही समस्या आपल्याला दिसत आहे. म्हणजे पहा, एकीकडे जर आपण म्हटलात की आज घडीला स्त्री पुरुष तुलना आहे किंवा म्हणजे स्त्रीला काय आपण एक चांगल्या लेवलवरती म्हणजे इक्वॅलिटी आपण आणत आहोत, ओके, ही चांगली गोष्ट आहे. पण समस्या कुठे होते पहा, जेव्हा आपण पतीला परमिशन म्हणजे पतीची परमिशन जेव्हा घेण्याचा प्रयत्न करतो ना त्यावेळेस हे स्त्रीला काय म्हणतो आपण, एक वस्तू समजलं जाण्याचा प्रयत्न केला जातो. ओके, स्त्री is equal to वस्तू होते, म्हणजे कसं समजत आहे का पहा तुम्ही, म्हणजे पहा स्त्रीवर तिच्या शरीरावर सुद्धा किंवा तिच्या स्वतःचं हे असेल म्हणजे तिचं नाव वगैरे कोणतं हे ठेवायचं किंवा तिची जी लिबर्टी आहे त्याच्यावरती कोणाचा अधिकार आहे, तर पतिदेवचा अधिकार आहे, असं तुम्ही तर डायरेक्टली कन्सिडर करत आहात. ओके, समजत आहे ना पहा, म्हणजे स्त्रीला स्वतःचं नाव ठेवायचं किंवा नाही ठेवायचं हे देणारं कोण किंवा याची संमती कोण देणार आहे, तर पती देणार आहे, म्हणजे काय पुरुष देणार आहे. म्हणजे इथं समाजात परत एकदा आपण काय करत आहोत, इक्वॅलिटी एकीकडे ढोंग पेटवायचा आपण व दुसरीकडे म्हणायचं पुरुषांना आपण जास्त परमिशन वगैरे, सॉरी म्हणजे स्त्रियांना जर काही करायचं असेल तर पुरुषाची परमिशन घ्यावी लागेल, मग हे परिपूर्णरित्या ढोंग आहे. मग अशा पद्धतीने विरोधक वगैरे थोडेसे एकवटलेले आहेत. ओके, आता हे याबद्दल थोडंसं आपण जास्त डिटेल वगैरे जाण्याची गरज नाही, कारण हा GR अगदीच दिल्ली हायकोर्ट त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये वगैरे टिकेल असं वाटत नाही आहे, डायरेक्टली हे तर नष्ट होईलच नक्की, पण अशा पद्धतीने काल करण्यात आलेलं आहे हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानिमित्ताने ही न्यूज मी घेतलेली आहे. पुढे चला, आता एक पण बातमी आपल्यासाठी काही कामाची नाही आहे. त्यानंतर पुढे या, निवडणूक रोखे प्रकरणी सोमवारी सुनावणी होणार आहे. आता सुप्रीम कोर्टाने काय दिलेला होता निकाल, तर इलेक्ट्रल बॉन्ड केसमध्ये SBIने लवकरात लवकर ती जी बॉन्ड वगैरे विक्री केलेली आहेत ते सर्व त्याचा डाटा जाहीर करायला त्यांनी सांगितलेला होता. पण झालं काय, स्टेट बँक ऑफ इंडियाने ते जाहीर करण्यासाठी थोडंसं जून 30पर्यंतचा टाईम मागितला, म्हणजे 4 महिन्याचा जवळपास त्यांनी टाईम मागितला. मग त्याच्या विरोधात परत एकदा प्रशांत भूषण यांनी काय केलं आहे, सुप्रीम कोर्टचं अवमान करण्याचा, म्हणजे काय म्हणतो आपण, त्यांचा अपमान वगैरे झालेला आहे. सुप्रीम कोर्टाचं जे निर्देश होतं किंवा आपण जे जजमेंट होतं त्याच्या विरोधात गेल्याचं SBI त्याच्या विरोधात जात आहे असं म्हणून त्यांनी काय अवमान याचिका दाखल केली आहे. मग आता पाहूयात की याच्याबद्दल सुप्रीम कोर्ट आता 11 तारखेला याची सुनावणी होणार आहे. मग पाहूयात त्यावेळेस काय सुप्रीम कोर्टाचा निर्णय वगैरे काय असेल. पण पहा, हिस्टॉरिकल जजमेंट नक्की असेल, जे काही सुप्रीम कोर्ट घेईल ना नक्कीच ते हिस्टॉरिकल असेल, हे आपल्याला डायरेक्टली सांगता येतं पाहूनच. त्यानंतर नसती उठाठेव कशाला, आता हे पण पहा तेच दिलेलं आहे, स्त्रीने आपले नाव काय ठेवायचे, ते बदलायचे की नाही, या जुन्या झालेल्या मुद्द्यांमध्ये सरकारी यंत्रणांनी कशांना नाक खुपसावे, म्हणजे असंच झालेलं आहे ना. म्हणजे पहा आता पतीची परमिशन वगैरे, म्हणजे एकीकडे आपण सुरळीत पुढे जात आहोत तर आपण परत एकदा मागे का यायचं, मग अशा पद्धतीने सवाल वगैरे इथं विचारण्यात आलेला आहे. आता मी ते डायरेक्टली तुम्हाला सांगितलेलं आहे, म्हणजे एक उदाहरण स्वरूप वगैरे तुम्हाला घेऊन तिथं सांगितलं. जर तुम्हाला ते समजलं नसेल ना तर तुम्ही डायरेक्टली हा लेख पण वाचून घेऊ शकता, म्हणजे कदाचित तुम्हाला नक्की समजून येईल. ओके, त्यानंतर पुढे चला पहा, लोकसत्तामध्ये आजच्या काही गरजेच्या बातम्या मला दिसत नाहीत. त्यानंतर लोकसत्ताचं चतुरंग मिनी मॅगझिन आहे. तर अशा पद्धतीने आजचं लोकसत्ता इथं संपतं. त्यानंतर द हिंदूमधील एक एडिटोरियल घेऊन आपण थांबणार आहोत. तर पहा जेंडर इक्वॅलिटी, आता आपण काय पाहिलं, जेंडर इक्वॅलिटी आपल्याला गरजेचं वगैरे आहे ते पाहिलं. मग पहा sustainable development goals, okay, SDG ज्याला म्हणतो आपण सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल, हे येण्यापूर्वी काय होते पहा, मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स होते. 2012 याचं टार्गेट होतं, पण ते आपण अचीव केलं नाही, त्यामुळे काय झालेलं आहे आता सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आलेले आहेत. ओके, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स किती आहेत मग हे 17 आहेत. ओके, 17मधील पहा पाचवं जे आहे ना SDG 5 हे काय आहे, जेंडर इक्वॅलिटीचं आहे. SDG 7 हे क्लीनलीनेसचं आहे. त्यानंतर अफोर्डेबल एनर्जी अँड SDG 12 जी आहे ना ती क्लायमेट ॲक्शनचा आहे. ओके, मग ह्याचा इम्पॅक्ट काय आहे, म्हणजे जेंडर इक्वॅलिटी जी आहे ती सस्टेनेबल डेव्हलपमेंटमध्ये कशी आहे. आता ह्याची जी गोल्स आहेत ती मी सांगितलेलं आहे. पहा हे जे मी बोललो ना SDG 5 म्हणजे काय जेंडर इक्वॅलिटी, SDG 7 म्हणजे काय क्लीनलीनेस आहे, त्यानंतर SDG 12 हे काय आहे क्लायमेट ॲक्शन आहे. हे 3 गोल्स आता आहेत हे लक्षात ठेवा. बाकीचे 17 पण तुम्हाला पाठ करणं गरजेचंच आहे, म्हणजे ते खूप गरजेचे आहेत, पण सध्याला जेवढे सांगितलं तेवढं तरी पाह ठेवा तुम्ही. म्हणजे SDG 5 म्हणजेच काय जेंडर इक्वॅलिटी. मग पहा आज आपल्याकडे जेंडर इक्वॅलिटी होत आहे किंवा आपण थोडेसे प्रयत्न करत आहोत हे आपण मान्य करूयात. पण पहा जरी जेंडर इक्वॅलिटी होत असली तरी पण इथे एनर्जीमुळे काय होत आहे पहा, म्हणजे जे एनर्जी सेक्टर आहे जेंडर इक्वॅलिटीचा सॉरी एनर्जी सेक्टरचा जेंडर इक्वॅलिटीवर कशा पद्धतीने परिणाम होत आहे हे आपल्या इथं डेटाच्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. WHOचा डेटा आहे पहा. According to the World Health Organization household air pollution leads to a staggering 3.2 premature death. Okay, 3.2 million premature death. म्हणजे पहा एनर्जी सेक्टर, ओके, जे जेंडर इक्वॅलिटी आहे, जेंडर इक्वॅलिटी म्हणजे स्त्री पुरुष यांच्या दोघांमध्ये समानता येण्यासाठी आपल्याकडे जे एनर्जी सेक्टर आहे म्हणजे ऊर्जा जे संसाधन आहे ना त्याचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. का असं म्हणतोय पहा, तर आज घडीला आपल्याकडे महिला ज्या असतात, म्हणजे आपल्या जर खेडेगावात किंवा ग्रामीण भागात जर तुम्ही पाहिलात तर स्वयंपाक वगैरे करण्याचं काम कोणाकडे आहे जास्त करून, तर स्त्री करतात. ओके, म्हणजे आता हॉटेल वगैरे जर पाहिलं किंवा शेफ वगैरे पाहिलात तर ते पुरुष करतील, पण ग्रामीण भागामध्ये जास्त करून स्त्री करतात, म्हणजे चुलीचं काम वगैरे स्त्रियांकडे आहे, बरोबर. मग पहा, ती चूल चालू असावी, मग यासाठी यांनी काय करतात, एनर्जी किंवा जे लाकडं वगैरे आहेत, ज्याला आपण काय म्हणतो, जे जळण वगैरे आहे, जळण फाटा जी आहे ती वेचण्यासाठी वगैरे स्त्रियांनाच काय करावं लागते, फेरफाट वगैरे करावं लागते, जंगलामध्ये वगैरे त्यांना जावं लागतं. मग इथं काय आहे, लाकूड म्हणजेच काय आहे, हे एनर्जीचा रोल आहे, बरोबर. मग पहा प्रॉब्लेम काय होते, हे अगदी लाकड वगैरे येण्यासाठी यांनी काय करतात, जंगल वगैरे वनवर वगैरे भटकंती करतात, यामुळे त्यांच्या हेल्थवर थोडंसं इम्पॅक्ट पडतो, मग हे हेल्थ क्रायसिस येतं इथे. ओके, त्यासोबतच पहा, हे चुलीवर जेव्हा स्त्री स्वयंपाक वगैरे करत असते त्यावेळेस पण त्यांच्या नाकात वगैरे धूळ जातं. ओके, CO2चं तिथं उत्सर्जन वगैरे होतं, यामुळे पण काय होतं, त्यांच्या हेल्थवरती डायरेक्टली जास्त इम्पॅक्ट होतो. मग यामुळे पहा जगभरामध्ये WHOचा डाटा आहे, एअर पोल्युशनमुळे स्त्रियांचं जे मृत्यूचं प्रमाण आहे 3.2 मिलियन प्रीमॅच्युअर डेथ. आता म्हणजे स्त्रियांचं मृत्यूचं प्रमाण नाही आहे हे, तर स्त्रियांच्या गर्भामध्ये जे हे आहे, सॉरी, ते स्त्रियांचं जे लहान बेबी आहे त्यांचं मृत्यूचं प्रमाण तेवढं जास्त आपल्याला तिथून दिसून येतं. त्यासोबतच near by half of air pollution related death, 60% of which are women and children. Okay, त्यापैकी पहा जेवढे स्त्रियांचे मृत्यू होतात किंवा बालकांचे मृत्यू होतात त्यापैकी 60% स्त्रिया ह्या कुठं एनर्जी सेक्टरशी रिलेटेड आहेत किंवा त्या चूल आणि मूल या संस्कृतीकडे आहेत, असं आपल्याला डायरेक्टली WHO इथं डेटा त्यांनी डायरेक्टली दिलेला आहे. I hope तुम्हाला हा पॉईंट समजलेला असेल. मग पहा, women represent 32% of full-time employees in renewable energy sector and 22% in the energy sector overall. Okay, म्हणजे पहा 32% जर महिलांचं जर तुम्ही प्रमाण पाहिलं तर त्या रिन्युएबल एनर्जी सेक्टरमध्ये आपल्याला पाहायला मिळतात, तर ओव्हरऑल जर तुम्ही पाहिलं तर 22% एनर्जी सेक्टरमध्ये महिलांचं प्रमाण आपल्याला दिसून येतं. म्हणजे हे प्रमाण अगदी थोडं म्हणजे गुड याच्यामध्ये आहे असं तुम्ही म्हणू शकता, कारण पहा याला थोडंसं वाढवणं खूप गरजेचं आहे, तरी पण हे चांगल्या पद्धतीने आहे किंवा रुळावर गाडी आहे असं तुम्ही डायरेक्टली म्हणू शकता. मग भारताने हे प्रमाण बदलण्यासाठी किंवा भारतामध्ये अशा पद्धतीने प्रीमॅच्युअर डेथ वगैरे होऊ नये यासाठी काय केलेलं आहे का, मग तर बिलकुल केलं आहे PM Ujjwala योजना. ओके, I hope तुम्हाला सर्वांना आठवत आहे व कालच्या पण लोकसत्तामध्ये आलेली बातमी होती की PM उज्ज्वलाला काय दिलेलं आहे, त्यांनी परत एकदा एक्सटेन्शन वगैरे दिलेलं आहे, ज्यामुळे काय होईल, महिलांना गॅस सिलेंडर वगैरे फ्री ऑफ कॉस्टमध्ये त्यामध्ये मिळेल किंवा त्यांना मदत होईल असं PM Ujjwala योजनेचं एक उद्दिष्ट होता, बरोबर आहे ना. तर पहा PM Ujjwala योजना काय करते, तर स्त्रिया जे लाकडासाठी किंवा जळफाट्यासाठी वगैरे काय करतात, भटकंती करतात, ती कमी व्हावी यासाठी PM Ujjwala योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर वगैरे इथं देण्यात येतं. ओके, गॅस सिलेंडर आल्यानंतर इथं काय क्लीन त्यांना काय भेटतं, त्यांना क्लीन एनर्जी वगैरे मिळते. मग क्लीन एनर्जी मिळाल्यामुळे पहा त्यांच्या अगदीच जे एअर पोल्युशन वगैरे त्यांच्या सेवन वगैरे किंवा म्हणजे त्यांच्या नाकातून वगैरे जे एअर पोल्युशन वगैरे जाणार होतं किंवा म्हणजे त्यांच्या हेल्थवरती त्या एअर पोल्युशनचा जे इम्पॅक्ट होणार होता तो आता काय पूर्णतः कमी झालेला आपल्याला दिसून येतो. मग हेच आहे पॉझिटिव्ह साईन क्लीन एनर्जी वापरण्याचं किंवा गॅस सिलेंडरचा यूज करण्याचं. ओके, त्यामुळे भारताने हा प्रयत्न नक्की चांगल्या पद्धतीने केला. पण पहा सध्याला काय झालं आहे, गॅस सिलेंडर परत एकदा महाग झालं, बरोबर. मग गॅस सिलेंडर परत एकदा महाग झाल्यानंतर परत हीच कंडिशन आली की स्त्रिया परत एकदा कुठे जंगलमध्ये वगैरे जाण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा अगदी ते अफोर्डेबल होत नाही आहे गॅस सिलेंडर, यासाठी त्यांनी काय लाकडावरती परत येण्याचा ते प्रयत्न झाला. ओके, यामुळे काय स्त्रियांच्या हेल्थवर परत एकदा इम्पॅक्ट आपला दिसून येत आहे. मग याला आपल्याला कमी करायचं आहे किंवा पूर्णतः झिरो जर करायचं असेल तर काय करावं लागेल, एज्युकेशन. परत एकदा एज्युकेशनचा इथं रोल येतो पहा. ओके, ज्या शिक्षित स्त्रिया आहेत ना त्या अगदीच एकतर इलेक्ट्रिक शेगडी वगैरे असेल किंवा अगदी आपली काय गॅस सिलेंडर असेल याच्यावरतीच त्या स्वयंपाक करण्याला प्रेफरन्स देतात, नक्की चुलीला वगैरे त्या प्रेफरन्स देत नाहीत. मग ह्यासाठीच काय करायला पाहिजे, आपल्याला एज्युकेशन हे मस्ट करणं खूप गरजेचं आहे. त्यासोबतच पहा आणखीन एक स्कीम सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे, Solar Manas is one inspiration initiative started in India by Barefoot College to train illiterate women to become solar energies, त्यानंतर bringing clean power and light to their communities. आता पहा सोलार मानस ही जी स्कीम आहे ना ही अशिक्षित महिलांसाठी आहे. परीक्षेला प्रश्न इथंच गोल फिरवू शकतो. पहा हे लिटरेट महिलांसाठी आहे की इलिटरेट, तर इलिटरेट महिलांसाठी कोणती सोलार मानस ही स्कीम आहे. यामुळे काय केलं जातं पहा या स्कीममध्ये, तर सौर ऊर्जा कशा पद्धतीने यूज करायची किंवा क्लीन एनर्जीमध्ये त्याचा उपयोग कशा पद्धतीने करून घ्यायचा हे या स्कीमचं उद्देश वगैरे किंवा तशा पद्धतीने शिकवलं जातं. ओके, तर हे अशा पद्धतीच्या ज्या स्कीम आहेत ना ते तुमचं बॅकवर्ड लिंकेजेस असेल व तुम्हाला हे काय करायचं आहे तर सर्व स्कीम एकदा पाठ करून ठेवायच्या किंवा एकदा तुम्ही वाचून तरी घ्या की याच्यामध्ये कोणतं की पॉईंट वगैरे देण्यात आलेला आहे. ओके, त्यानंतर पहा also a smart investment in our collective future. Okay, म्हणजे पहा ही जी इन्व्हेस्टमेंट करण्यात आली ना सोलार मानस या स्कीमची, ही एक स्मार्ट इन्व्हेस्टमेंट आहे. कशामुळे म्हणतोय पहा, तर अगदी जर महिलांना जर आरोग्याचा त्रास वगैरे जर झाला तर एकीकडे काय डेथ रेट वगैरे जास्त वाढण्याचा वगैरे प्रयत्न केला जाईल किंवा सर्वांच्या आरोग्यावर वगैरे तर परिणाम होतील. मग ह्या आरोग्याचा परिणाम होत आहे म्हणून आपल्याला काही इथं सबसिडी द्यावी लागेल, बरोबर आहे ना. म्हणजे आरोग्यावर सॉरी, जसं की आपल्याकडे कोणती स्कीम आहे हेल्थ इन्शुरन्सची, सॉरी महात्मा ज्योतिबा फुले ही आपल्याकडे एक स्कीम आहे. ओके, त्यासोबतच आता आठवत नाही आहे मला त्याचं नाव, हां आयुष्यमान भारत. ओके, हे जे कार्ड वगैरे आहेत ना, आभा कार्ड म्हणतो पहा आपण त्याला, आभा कार्डवरती पण आपण काय 5 लाखापर्यंतचा तिथं खर्च करत आहोत. मग पहा हा खर्च डायरेक्टली आपण काय करतो, जेव्हा महिलेला वगैरे काय त्रास वगैरे व्हायला लागतो त्यावेळेस आपण खर्च करतो. पण आता इथंच आपण जर पहिल्यांदाच म्हणजे त्यांच्या गॅस सिलेंडरवरती वगैरे खर्च जर केला तर त्यांची हेल्थ चांगली राहील. मग हे जे हेल्थ सेक्टरवरती जे आपण पैसे खर्च करत आहोत ना, ते जर पहिल्यांदाच केले तर काय होतं, इथं स्मार्ट इन्व्हेस्टमेंट आहे. I hope तुम्हाला समजलेलं असेल. म्हणजे पहा, precaution is better than cure. म्हणजे एखादी वेळेस त्यांना आजार झाल्यानंतर आपण क्युअर करत जर बसलो तर ते खूप वेळ वगैरे निघून जाईल, पण त्यांना आजारच होऊ नये हे जर आपण काम केलं तर एक स्मार्ट इन्व्हेस्टमेंट आहे. मग अशा पद्धतीने भारत सरकार पण तसं पावलं वगैरे उचलत आहे असं इथं सरकार सॉरी असं इथं लेखकांचं वगैरे म्हणणं आहे. I hope तुम्हाला हा लेख अगदी योग्यरित्या समजलेला असेल. मग पहा, जर अशा पद्धतीने झालं म्हणजे जेव्हा स्त्रियांची हेल्थ चांगली होईल त्यावेळेसच आपण काय करतो, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल जे 5 नंबरचं आहे जेंडर इक्वॅलिटी. म्हणजे पहा, स्त्रियांचं जेव्हा हेल्थ बरोबर होईल ना, अगदीच त्या पुरुषांबरोबर कॉम्पिटिशन करू लागतात. पण ज्यावेळेस स्त्रियांनाच खाण्यासाठी वगैरे काही म्हणजे स्त्रियांनाच काही हेल्थ इश्यू वगैरे येतील किंवा म्हणजे त्यांना खाण्यासाठी वगैरे तशा पद्धतीने मुबलक प्रमाणात न्यूट्रिशन वगैरे मिळणार नाही, त्यावेळेस ते पुरुषांबरोबर कॉम्पिटिशन करू शकणार नाहीत ना. मग त्यासाठी पहा, स्त्रियांना अगोदर न्यूट्रिशन लेवलवरती वगैरे सर्व पुरुषांबरोबर आणणं गरजेचं आहे. मग त्यानंतर पुरुषांबरोबर त्या कॉम्पिटिशन करू शकतील. म्हणजेच काय, जेंडर इक्वॅलिटी तशा पद्धतीने आपल्या देशभरामध्ये नांदू शकेल. I hope हे याचं क्रक्स जे आहे ह्या लेखचं तुम्हाला समजलेलं आहे. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.